नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रोहन सुहास आडेगावकर. मी गेल्या 5 वर्षापासून डाळिंब शेती करतोय. डाळिंब शेतीसाठी प्रत्येक वर्षी मी गांडूळ खत वापरतोय. स्वतः घरी तयार करून बागेला गांडूळ खत वापरतोय. गांडूळ खताचे एकदम अतिशय जबरदस्त रिझल्ट आहेत. सर्व शेतकरी मित्रांनी गांडूळ खत अवश्य वापरावी. तुम्ही डाळिंब बागेमध्ये गांडूळ खताचे रिझल्ट कसे आहेत पाहू शकता.
नाही, साफ केलं.
तुम्ही स्वतः रिझल्ट इथं पाहू शकता, गांडूळ खताचे रिझल्ट कशा पद्धतीने आहेत. मी खालून पूर्ण सेंद्रिय करतो. शेणखत, गांडूळ खत, वर्मीवॉश, स्लरी या सेंद्रिय वापर करतो मी. बघा रिझल्ट कसे आहेत गांडूळ खताचे. तिथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं मालाची साईज वगैरे काय आहे.
1 ते 1.25 एकरात तुमची काय अपेक्षा आहे, कितीपर्यंत बाग होईल?
गेल्या वेळेस माझी 12-13 लाखाची बाग झाली. ह्या वेळेस 14-15 लाखाच्या आसपास अपेक्षा आहे.
14-15 लाखाच्या आसपास होईल.
हो,
म्हणजे तुमचं खालून आपट्या कसा आहे नेमका? म्हणजे तुम्ही रासायनिक जास्त वापरता हो सेंद्रिय काय नेमकं?
नाही, नाही, पूर्ण सेंद्रिय खालून वापरतो.
पूर्ण खालून सेंद्रिय. बाकीच्या शेतकऱ्याला सांगायचं म्हटलं तर खालून काय करायला पाहिजे? रासायनिक कसं आहे, म्हणजे सेंद्रिय कसं करायचं काय नाही?
रासायनिक तर मी पहिल्यापासून वापरतच नाही, पण सेंद्रियवर माझा 100% भरोसा आहे.
हां हां
म्हणजे गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा गांडुळांचं वर्मीवॉश असेल, स्लरी असेल, ह्याच्यावर माझा 100% विश्वास आहे.
हम्म, हम्म. हां हां
त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी गांडूळ खत आणि वर्मीवॉश किंवा सेंद्रिय शेणखत वापरून पाहावे.
तुमचा माल पण जबरदस्त आहे, कारण माल बघितलं चकाकी एकदम लाल लाल रंग आणि मोठा पण माल दिसतो तुमचा जास्त.
हो, भरपूर आहे. ती स्लरी आणि वर्मीवॉशचाच हे रिझल्ट दाखवू शकता इकडे.
बघा शेतकऱ्यांना, बघा तुम्ही स्वतः. आतापर्यंत बॅगेचा किती उपयोग केलेला तुम्ही?
बॅग 0% आहे आतापर्यंत.
0%. बघा शेतकऱ्यांनो.
स्लरी आणि वर्मीवॉश, गांडूळ खत भरपूर
माल बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं माल आहे. म्हणजे जास्त सेंद्रिय पद्धतीने केलेला आहे खालून.
खरं शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय गांडूळ खत असेल, शेणखत असेल, वर्मीवॉश असेल, स्लरी असतील विविध पद्धतीच्या, यांचा खरंच जबरदस्त रिझल्ट आहे. सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून सेंद्रिय शेतीकडे लक्ष द्यावं असं एक माझं मत आहे. आणि तुम्ही माल पण पाहू शकता, पूर्ण टोटल कुठलीही बॅग न वापरता स्लरी, वर्मीवॉशचा वापर करून अशा पद्धतीनं माल आहे. इकडे पण दाखवा.
क्वालिटी बघू शकता, जबरदस्त क्वालिटी आहे.